हे पाहवत नसल्याने अनिल गोंडे यांच्याकडून आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांची बदनामी केली जात आहे अशा नेत्याला आता आम्ही सोडणार नाही असे म्हणत महिला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जोरदार आंदोलन केले भारतीय जनता पक्षाचे राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांच्या बेताल वक्तव्यात निषेध करीत तिवसा तालुका महिला काँग्रेसच्या वतीने आज दिवसा येथे भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली खासदार बोलणे ने हे नेहमीच अत्यंत भडकव वक्तृत्व करत असतात त्यांच्या जिभेला लगाम नाही राहुल गांधी यांच्याविषयी आणि आमदार यशोमती ठाकूर यांच्याविषयी ज्या पद्धतीने ते बेताल वक्तव्य करत आहे ते पाहता त्यांना धडा शिकविण्याची आणि प्रसंगी जिभेला डागण्यात येण्याची ही वेळ आहे अशा भावना महिला कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या वतीने अनेक विकास कामे केली जात आहे हिंसा मतदारसंघामध्ये आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी केलेल्या कामाचा धडा आणि त्यांना मिळवणारा जनतेचा प्रतिसाद पाहून बोंडे यांच्या पोटात दुखत आहे मात्र त्यांच्या या निंदनीय वक्तव्याचा आपण तीव्र शब्दात निषेध करतो जनता त्यांना आता धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही असेही यावेळी महिला कार्यकर्त्यांनी आपल्या भावना बोलून दाखवल्या यावेळी रुपाली काडे कल्पना दिवे रोशनी पुंसे प्रिया विघ्ने संगीता राऊत अर्चना राऊत अर्चना भोबे उषा चौधरी सावित्री वाघमारे सविता धानोरकर जयश्री आंबुलकर आशाताई प्रधान कल्पना अग्रवाल सोनुताई आमले कल्पना राजूरकर संगीता ढोले छाया कडू मंदा शेंडे श्वेता गावंडे कल्पना गावंडे शहीद अभी शहा मालती गडलिंग शारदा आदम कल्पना खडसे चंदा मनवर छाया असोडे रंजना कोल्हे सुमन शापमोहन सुनीता चौधरी अमृता चौधरी अन्नपूर्णा चौधरी सुषमा पावडे सीमाताई इत्यादी महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या ब्युरो येथून आमचे प्रतिनिधी सुनील ह्या खालच्या पाच उतरलेल्या एका स्त्रीच्या खोट्याला येऊन चपलाने मारणारा कोण हिंमत नाही उरली का बांगड्या खाला बांगड्या खाला आणि समोर या कसे काय करता पाहतो आम्ही बी ताईचा केसाले धक्का लागला ना आम्ही उभं समोर तो अनिल बोंडे कोणता बोंडे आहे माहीत नाही बोंडेवाला गेला आहे बोंडे तो ते बोंडे नाही फोडले तर पाहिजे म्हणा त्याने आज स्वत सुशिक्षित समजणारा शिकलेला समजणारा अनिल बोंडेंच्या जीवेला आज दागिन्या देण्याची वेळ आलेली आहे कारण तो भडकाऊ पद्धतीचा आज बोलणं आज त्याचा आहे आज तुळसा मतदारसंघाचा विकास हा एका महिलेने केलेला विकास आहे यात कोणत्याही पुरुषाचा हात नाही आहेत तो त्याला सहन होऊन नाही सहन होऊन राहिलेला नाही आहे अशा लोकांचा आम्ही सर्व महिला काँग्रेसच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि ताईच्या जर कोणत्या गोष्टीला धक्का लागला तर आम्ही कोणत्याच महिला काँग्रेसची प्रत्येक महिलाही सहन करणार नाही आम्ही त्याच्या अंगावर सुद्धा जाण्यासाठी मागे पुढे पाहू नये त्याचा नक्कीच त्याचा एकदम हे केल्याशिवाय आम्ही एकदम शांत बसणार नाही आहोत अशा गोंडेचा आम्ही जाहीर निषेध करतो जब